अभिनेता पवन कल्याण यांची रोड शो प्रचार श्री विजय कुमार देशमुख श्री देवेंद्र कोटे प्रचाराला मोठे प्रतिसाद आंध्र उपमुख्यमंत्री अभिनेता पवन कल्याण सोलापूर मध्ये रोड शो तसेच अधिकृत उमेदवार श्री विजय कुमार देशमुख मालक व आणि अधिकृत उमेदवार पद्मशाली समाजाचे नेते श्री देवेंद्र कोटे दादा यांच्या प्रचारासाठी तसेच अभिनेता पवन कल्याण यांना बघण्यासाठी संपूर्ण सोलापूर मध्ये अफाट गर्दी दिसून आले एवढे प्रेम करणारे हिंदू रक्षण हिंदुत्वावर प्रथम हिंदुत्व व राष्ट्रीय हितासाठी असे संबोधन करणारे माननीय आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री व सिनेमा अभिनेता यांनी धाकून दिले खरोकरी भूमिका करून धाकवले जनतेला आपल्याशी जवळीक करण्याची ताकद आणि त्यांच्या गोष्टीचे विचार सर्वांच्या डोक्यात बसण्यासारखे असे व्यक्तिमत्व आज सोलापूर मध्ये आल्यामुळे मतांमध्ये परिवर्तन होणार भाजपचे नेत्यांमध्ये परिवर्तन कार्यकर्त्यांमध्ये परिवर्तन जनतेमध्ये परिवर्तन हे सर्व गोष्टी आज हे गर्दी बघून समजून आलेले आहे सर्वांना हिंदू रक्षण हिंदुत्व आपले समाज समाजाचे रक्षण माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशाच्या हितासाठी काम करत आहेत आपण त्यांना हातभार लावायचे आपण त्यांना साथ द्यायचे त्यांच्या बरोबर गंभीरपणे उभे राहायचे असे अभिनेता पवन कल्याण सर्वांना सांगत होते त्या शब्दाला प्रतिसाद मिळत होता मोठ्या प्रमाणात कालच्या चित्र सर्व भगवामय सगळीकडे भगवा भगवा श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय श्री महामुनि ऋषी मार्कंडे की जय श्री छत्रपती संभाजी महाराज की जय जय श्री बसवेश्वर महाराज की जय असे जयघोष अभिनेता पवन कल्याण यांनी देत होते या मागे सर्व जनता जयघोष देत होता एकच आवाज जयघोषणाचे मोठ्या मोठ्याने आवाज हेत होता पटाके आतिषबाजी आवाज डोल ताशाचे आवाज याप्रमाणे अभिनेता पवन कल्याण यांचे जिल्लोषामध्ये स्वागत करण्यात आले फुलांचे वर्षाव करण्यात आले प्रत्येक ठिकाणी मोठ हार गळ्यात घालून स्वागत केले सर्वीकडे जिल्लोशामध्ये स्वागत सोलापूर मध्ये तेलुगू समाज बांधव वडार समाज बांधव कन्नड बांधव मोची समाज मराठा समाज सर्व समाजाचे लोकांकडून स्वागत करण्यात आले पवन कल्याण यांची जिल्लोशा स्वागत झाली सत्यविजय न्यूज संपादक मल्लैया स्वामी సనాతన ధర్మాన్ని రక్షించుకోలేరా ఈ దేశం ఒకసారి మతపరంగా విడిపోయింది మతపరంగా విడిపోయింది దేశం ఇది సెక్యులర్ కంట్రీ ఇది సనాతన ధర్మాన్ని బలహీనమైన ధర్మం కాదు ఇది చాలా బలమైన ధర్మం ధరిస్తాం ఆలోచిస్తాం సహలతో ఉండమని చెప్తాం కానీ హైదరాబాద్ నుంచి వచ్చి మేము వస్తాం చూస్తాం చేస్తామంటే అక్కడ దాకా అవసరం లేదు డ్రైవింగ్ మనం నేతారులు పట్టుకొస్తే తల్వార్లు పట్టుకొని వస్తే నేతలు కట్టుకుని పట్టుకోవాలి ఎవరికి దొంగ ఆలోచించా सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा